नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 28 तारीख. आज कुठं कुठं पाऊस पडणार आहे, दुपारनंतर कुठे पावसाची शक्यता आहे, मुसळधार अतिमुसळधार, चला सविस्तर बघूया. कन्नड येथे दुपारी पावसाची शक्यता आहे. यामध्ये कन्नडचा परिसर, काही सिल्लोडचा परिसर आणि काही छत्रपती संभाजीनगरचा जो परिसर आहे या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल या ठिकाणी पावसाची शक्यता आहे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर गंगापूर, श्रीरामपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपलं अहमदनगर या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतोय घोडेगाव, राहुरीचा काही परिसर, पाथर्डी, भगूर या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर समोर पैठणच्या काही परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर संगमनेरचा हा परिसर दिसतोय आपल्याला, या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. इतर ठिकाणी देखील पाऊस पडणारच आहे. श्रीरामपूर, राहुरी, भगूर या ठिकाणी देखील पाऊस पडणार आहे. गंगापूर, पैठण या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर घारगाव, अलकुटी, मंचर, जुन्नर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे दुपारनंतर, दुपारी. त्यानंतर राजूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. आणि त्यानंतर हा जो परिसर आपल्याला दिसतोय या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये मुरबाड, आंबेगाव, शिवाळे, वैशाखरे आणि पेठ या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर आपल्याला.
ठाणे, नवी मुंबई, शांतिवन, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील आज मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतो या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आंबेगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. इगतपुरी या ठिकाणी देखील दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, जामखेड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मालेगाव, जळगाव या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. मालेगावच्या परिसरामध्ये प्रामुख्याने नाणे, चाळीसगाव या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यानंतर <clears throat> Pachora, Junnar, Ajanta, Erandol, Parola, Jamner, Jalgaon, Amalner या ठिकाणी देखील आपल्याला हा जो परिसर दिसतो या परिसरात पावसाची शक्यता बघायला मिळते.
दुपारनंतर.
दुपारनंतर चाळीसगावच्या परिसरात देखील आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळते. यामध्ये पाचोरा देखील या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. नांद्रे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. कन्नडचा परिसर, अंबाळा, हातनूर, चिंचोली या ठिकाणी देखील दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनी सतर्क राहावे, हा पाऊस मुसळधार स्वरूपाचा असणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.